नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिले की एक ते पन्नास पर्यंत अंक कसे लिहायचे आणि त्याचं मोठ्यानं वाचन देखील घेतलं आहे. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत तर एकावन्न ते शंभर मराठीमध्ये अंकलेखन कसं करायचं आणि त्याचं नंतर आपण काय करणार आहोत तर मोठ्या आवाजामध्ये वाचन घेणार आहोत. चला तर मग.
एकावन्न, पाचावर दोन बावन्न, पाचावर तीन त्रेपन्न, पाचावर चार चोपन्न, पाचावर पाच पंचावन्न, पाचावर सहा छप्पन्न, पाचावर सात सत्तावन्न, पाचावर आठ अठ्ठावन्न, पाचावर नऊ एकोणसाठ, सहावर शून्य साठ.
सहावरती एक एकसष्ट, सहावरती दोन बासष्ट, सहावरती तीन त्रेसष्ट, सहावरती चार चौसष्ट, सहावरती पाच पासष्ट, सहावरती सहा सहासष्ट, सहावरती सात सदुसष्ट, सहावरती आठ अडुसष्ट, सहावरती नऊ एकोणसत्तर, सातवरती शून्य सत्तर, सातवरती एक एकाहत्तर, सातवरती दोन बहात्तर, सातवरती तीन त्र्याहत्तर, सातवरती चार चौऱ्याहत्तर, सातवरती पाच पंच्याहत्तर, सातवरती सहा शहात्तर, सातवरती सात सत्याहत्तर, सातवरती आठ अठ्ठ्याहत्तर, सातवरती नऊ एकोणऐंशी, आठवरती शून्य ऐंशी, आठवरती एक एक्क्याऐंशी, आठवरती दोन ब्याऐंशी, आठवरती तीन त्र्याऐंशी, आठवरती चार चौऱ्याऐंशी, आठवरती पाच पंच्याऐंशी, आठवरती सहा शहाऐंशी, आठवरती सात सत्याऐंशी, आठवरती आठ अठ्ठ्याऐंशी, आठवरती नऊ एकोणनव्वद, नऊवरती शून्य नव्वद.
नऊवरती एक एक्क्याण्णव, नऊवरती दोन ब्याण्णव, नऊवरती तीन त्र्याण्णव, नऊवरती चार चौऱ्याण्णव, नऊवरती पाच पंच्याण्णव, नऊवरती सहा शहाण्णव, नऊवरती सात सत्त्याण्णव, नऊवरती आठ अठ्ठ्याण्णव, नऊवरती नऊ नव्याण्णव, एकावरती दोन शून्य शंभर. आता या अंकांचं आपण मोठ्या आवाजामध्ये वाचन घेणार आहोत. एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण एक ते शंभर पर्यंत जे अंक आहे त्या अंकांचं अक्षरी लेखन कसं करायचं ते आपण पाहणार आहोत.